शिरोळ तालुक्यातील शिरढोण येथे गुलमोहर हॉटेलजवळ टेम्पोला ओव्हरटेक करताना दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार झाला तर दोघे जण गंभीर जखमी झालेत. सलीम समशेर इचलकरंजे, वय 49, राहणार आलास, तालुका शिरोळ असं ठार झालेल्याचं नाव आहे. दरम्यान साहेरा सलीम इचलकरंजे, राहणार आलास आणि फारुख कादर शेख, राहणार इचलकरंजी हे दोघे गंभीर जखमी झालेत. हा अपघात रविवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडला. सलीम इचलकरंजे हा दुचाकी होंडा ड्रीम युगा क्रमांक MH 09 EJ 7788 वरून इचलकरंजीकडे पत्नी साहेरा इचलकरंजे यांना घेऊन जात होते, तर फारुख शेख हा आपली दुचाकी बजाज सिटी 100 क्रमांक MH 09 CY 7090 वरून इचलकरंजीहून कुरुंदवाडकडे जात असताना गुलमोहर हॉटेलजवळ इचलकरंजी हा टेम्पोला ओव्हरटेक करत असताना समोरून येणाऱ्या शेखला जोराची धडक दिल्यानं इचलकरंजी याच्या जमिनीवर डोकं आपटल्यानं तो जागीच ठार झाला. तर पत्नी साहिरा इचलकरंजे आणि शेख हे दोघे गंभीर जखमी झालेत. सांगली येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.